आमदार रवी राणा आपल्यासोबत आहे. खरं तर बच्चू कडू यांनी फार गंभीर आरोप केला आहे. मैदानावरून जो वाद पेटला त्यानंतर आपल्या
मैदानाच्या विषयी मी सांगत आहे की देशाचे नेते जे आहे काँग्रेसचे rahul gandhi जी, ते अचलपूरला येत आहे. त्यावेळेस ते ग्राउंडसुद्धा आमचं बुक होतं. त्यांच्या सिक्युरिटी पॉईंटनी ते ग्राउंड आमच्याकडून घेऊन घेतलं. आम्ही काही एक शब्द बोललो नाही. sharad pawar साहेब आणि उद्धव ठाकरे ज्या दिवशी आले त्या दिवशी आमची युवासेना पक्षाचा मेळावा होता, तो त्यांनी त्यांच्या हाय प्रोफाईलमुळं सिक्युरिटीमुळं आमचं ग्राउंड आमचा हॉल घेऊन घेतला. आम्ही एक शब्द बोललो नाही. आज देशाचे गृहमंत्री अमरावतीमध्ये येत आहे, संपूर्ण अमरावती त्यांचं स्वागत करत आहे आणि त्या ठिकाणी त्यांची सिक्युरिटी पॉईंटच्या हिशोबाने त्या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांनी ते ग्राउंड त्यांना दिलं. त्या ठिकाणी ग्राउंडमध्ये त्यांची सभा आहे, एकच ग्राउंड अमरावतीमध्ये आहे. त्या ठिकाणी त्याची नौटंकी करणे, त्याचा विरोध करणे, त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं आंदोलन करणे, सस्ती पब्लिसिटी मिळवण्यासाठी मला असं वाटतं ते योग्य नाही आहे. जेव्हा राहुल गांधीला ग्राउंड दिलं, sharad pawar साहेबांना दिलं, उद्धव ठाकरेंना दिलं, तर आम्ही असं काही केलं नाही. लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीने लढलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांच्या न्यायासाठी लढलं पाहिजे. अशी सस्ती पब्लिसिटी करणं हे बच्चू कडूची सवय झालेली आहे. ती सवय अमरावती जनता जाणते, अमरावती जिल्ह्या महाराष्ट्राची जनता जाणते. जर थोडासा काही उरलं असेल तर जनतेमध्ये जा, तुम्ही केलेले कामं सांगा. तुम्ही नाही केलेले कामं लोकांना माहीत आहे. केलेलं एक तर काम सांगा. रवी राणा छाती ठोकून सांगते हे काम केलेलं आहे, हा विकास केला आहे. तुम्ही एक तर काम सांगा. तुमची ही नौटंकी अनेक वर्षांहून चालू आहे. जेव्हा तेहतीस महिन्याची सरकार होती, उद्धव ठाकरे सीएम होते, नखूनपासून तर बालपर्यंत उद्धव ठाकरे माझी चौकशी केली, काही भेटलं नाही तर हनुमान चालीसा प्रकारामध्ये जेलमध्ये टाकलं, सत्तेचा दुरुपयोग केला. तेव्हा बच्चू कडू मंत्री होते, एक शब्द बोलले नाही. कोल्हे हत्याकांड झालं तेव्हाच बच्चू कडू बोलले नाही एक शब्द, मंत्री होते, यशोमतीताई मंत्री होत्या. म्हणून या ठिकाणी जे काही आरोप प्रत्यारोप चालू आहे फक्त राजकीय आहे. राजकीय राजकीयामध्ये राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप काही होत नाही. लोकांमध्ये काम करणारा नेता कोण आहे, लोकांमध्ये जाणारा कोण आहे, सदैव लोकांच्या संपर्कात कोण राहणार आहे हे जनतेला माहीत आहे. म्हणून जेही वाटासाटा झालेला आहे यशोमतीताई आणि बच्चू कडूमध्ये त्याला शुभेच्छा आहे आणि मातोश्रीहून जो फायनान्स येत आहे बच्चू कडूला त्याला सुद्धा शुभेच्छा.
मुख्यमंत्री आज गृहमंत्री येणार आहे, उपमुख्यमंत्री होणार आहे, या संपूर्ण प्रकरणावर तक्रार करणार आहे बच्चू कडूंबाबत.
काही तक्रार करायची गरज नाही आहे. जो आपल्या परिवाराचा होत नाही, स्वतःच्या धर्मपत्नीला विचारा त्यांच्या की हा बच्चू कडू परिवाराचा झाला काय, काय तो जनतेचा होणार आहे, काय एकनाथ शिंदेचा होणार आहे, काय devendra fadnavis आंचा होणार आहे. ज्या ठिकाणी त्यांनी प्रत्येक वेळेस आपल्या स्वार्थासाठी दल तर बदलवलेच, पण त्या ठिकाणी शिवी देण्याचं काम केलं. मला, नवनीत राणाला, सरकारला, सगळ्यांना शिव्या देते.
दुसरीकडे गेल्यानंतर त्या सरकारची तारीफ करते. तर मला असं वाटते जो व्यक्ती ज्याच्या जिभेमध्ये हाड तर आहेच नाही, फक्त बकबक करते, त्याला आपण काही सल्ला देऊ शकत नाही. जनता जनार्दनला माहीत आहे कोण लोकांच्या सेवेमध्ये काम करते, कोण लोकांसाठी रात्रंदिवस झटते, कोण लोकांच्या हितासाठी काम करते, जनतेला माहीत आहे. सव्वीस तारखेला जिल्ह्याच्या विकासासाठी जनता त्याला धडा शिकवणार आहे.
तर आपल्यासोबत रवी राणा होते आणि त्यांनी पलटवार परत एकदा बच्चू कडू यांच्यावर केलेला आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेचा अमर काणे, अमरावती.